नमस्कार मंडळी, शिंदेंचा एक अतिशय जवळचा आणि माजी मंत्री राहिलेला नेता शिंदे गटात नाराज आहे. शिंदेंची साथ सोडण्याचे संकेत देखील त्यांनी दिले आहेत. मित्रांनो, ही महत्त्वाची बातमी समोर येत आहे, अतिशय महत्त्वाची आणि शिंदे गटासाठी धक्कादायक अशी बातमी समोर येत आहे. तर जाणून घेऊया मित्रांनो, कोणता नेता आहेत, सविस्तर बातमी या व्हिडिओच्या माध्यमातून. त्या अगोदर मित्रांनो, तुम्ही जर आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा. मित्रांनो, Congress चा हात सोडून दोन हजार एकोणीसमध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीत उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वात शिवसेनेचा धनुष्यबाण हाती घेतल्यानंतर अब्दुल सत्तार यांनी वारंवार आपला हा प्रासंगिक करार असल्याचे म्हटले होते. शिवसेनेत फूट पडल्यानंतर हा करार सत्तार यांनी शिंदे यांच्यासोबत कायम ठेवला. दरम्यानच्या काळात महाविकास आघाडी आणि त्यानंतर शिंदे यांच्या नेतृत्वाखालील युती सरकारमध्ये सत्तारांना मंत्रिपद मिळाले. एकनाथ शिंदे यांच्या गळ्यातील ताईत होण्यापर्यंत विश्वास संपादन केलेले अब्दुल सत्तार आता मात्र शिंदेंच्या अडचणी वाढवत आहे. देवाभाऊंच्या नेतृत्वाखाली महायुती सरकारमध्ये अब्दुल सत्तारांना डावलण्यात आले. अर्थात त्याला त्यांनी मंत्रिपदाच्या काळात केलेल्या कारनाम्याची किनार होती. मात्र मंत्रिपद न मिळाल्याने नाराज असलेल्या सत्तारांवर एकनाथ शिंदे यांनी दोन्ही हाताने निधी लुटला. पण सत्तारांचे तेवढ्याने समाधान झाले नाही. राज्याच्या सत्तेत बॅकफुटवर गेलेल्या एकनाथ शिंदे यांना संघटनात्मक वाढीसाठी गरज असताना अब्दुल सत्तार मात्र गेल्या आठ दहा महिन्यापासून अलिप्त आहे. पालकमंत्री पदावरून संजय शिरसाट यांच्याशी सत्तारांचा झालेला वाद, एकमेकांना धडा शिकवण्याची भाषा पाहता अब्दुल सत्तार शिवसेनेशी असलेला प्रासंगिक करार संपवणार का याचे संकेत मिळत आहे. गेल्या महिन्यात एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत मराठवाडा विभागीय बैठक आणि त्यानंतर शिवसैनिकांचा मेळावा पार पडला. यावेळी सत्ताधाऱ्यांनी शिंदे यांच्यासोबतच्या बैठकीला, त्यानंतरच्या पत्रकार परिषदेला हजेरी लावली, पण मेळाव्याकडे पाठ फिरवत मतदारसंघात निघून गेले. त्यानंतर आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या दृष्टीने महत्त्वाच्या असलेल्या गटप्रमुखांच्या मेळाव्याकडे अब्दुल सत्तार यांनी पूर्णपणे पाठ फिरवली. एकनाथ शिंदे यांना भेटायलाही सत्तार आले नाही. ते मुंबईला गेले असल्याचे त्यांच्या समर्थकांनी सांगितले असले तरी छत्रपती संभाजीनगरमध्येच होते असा दावा विरोधकांनी केला आहे. एकूणच काय तर अब्दुल सत्तार पुन्हा एका नव्या राजकीय समीकरणाच्या वाटेवर निघाले आहे का याची चर्चा आता राज्याच्या राजकारणात होऊ लागली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं याबद्दल? अब्दुल सत्तार आता एकनाथ शिंदे यांची साथ सोडणार का? आणि जर असं झालं तर एकनाथ शिंदे यांना साथ सोडणारे अब्दुल सत्तार आता नेमकी काय राजकीय भूमिका घेणार? आपल्याला काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया कमेंटच्या माध्यमातून नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.